चल पटापट जा, आंघोळ करून लवकर ये, आपण दोघं मिळून चॉकलेट खाऊयात.
हो, ते पण चॉकलेट देणार ना तू आता तरी?
अरे देणार, देव गॉड प्रॉमिस देणार, जा. मला कळत नाही का बोलू लोकांना यार. माझा भाऊ फक्त तुमच्या मायासारखा नाहीये, त्या मंदारसारखा नाहीये, लगेच तो वेडा का? तो मंदारच पाच मिनिटापूर्वी आला, त्याने माझ्या भावाला बघितलं, लगेच तो बोलला की तो वेडा आहे, त्याला वेड्याच्याच पुढे पाठवलं पाहिजे. गरज नाही कोणाची मला, माझ्या माधवची काळजी घ्यायला मी एकटा समर्थ आहे. माधव, आंघोळ झाली का रे?
हो, जा झाली झाली माझी आंघोळ झाली.
Madhav is a good.
Chocolate दे ना.
आंघोळ झाली, क्लीन झालास तू, कानाचा साबण काढला, डोकं पुसलं नाहीस.
हो हो.
एक मिनिट थांब,
ते आता आंघोळ केली तरी नाही बोलतो. चॉकलेट द्यायला ना पाहिजे वाटतं त्याला.
खाली बस. पूर्ण डोकं तुझ्या ओलच्या ओलं. अरे कानाचा साबण कोण काढणार मी? हे बघ आता डोकं मस्तपैकी कोरडं आलं होतं.
ए दादा, डोकं म्हणजे काय रे?
आता मी काय पुसलं, हे काय आहे? हे डोकं.
म्हणजे मला आहे डोकं? मग मला लोक का म्हणतात मला डोकं नाही येते? मी जिकडे जाईल तिकडे सगळेजण म्हणतात, ए हा बिन डोक्याचा, याला दगड मारा, याला पकडा, याला मारा. सगळे म्हणतात की मला डोकं नाही. अरे असं का करतात सगळेजण? अरे मी का केलं कोणाचं? अरे का मला म्हणतात बिन डोक्याचा?
माधव, माधव, माधव इकडे, माधव इकडे, इकडे, शांत हो, शांत. तू माझा गुड बॉय आहेस ना? हा, तू गुड बॉय आहेस ना कधी? लोकांकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. तो दादा आहे ना इकडे, ठीक आहे, अजिबात लक्ष द्यायचं नाही इकडे.
हो
जोपर्यंत मी आहे कोणालाच घाबरायचं नाही, ठीक आहे.
हो
चल आपण जेवण घेऊया, माझ्या पोटात खूप कावळे कोकायला लागले तरी बाळा.
हो. ए दादा, तू काय कावळा काय काय?
काय रे? अरे कावळे कोकायला लागले म्हणजे मला खूप भूक लागली आहे, चल जेवण घेऊया, ठीक आहे.
हो हो
आता जेवताना मस्ती नको करू,
हो.
सांडवायचं नाही.
इकडे ये लवकर, शेवटचा घास राहिलाय, लवकर लवकर. Madhav is a very good. लवकर लवकर.
ए बहुत झाला काय पोप पहिलं.
चॉकलेट देणार नाही बोलतो, पूर्ण संपवायचा भात तो. लवकर, शेवटचा शेवटचा घास आहे. गॉड शेवट. Madhav is a good boy. झालं शेवट, व्हेरी गुड. माधव, मला एक सांग, जेवल्यानंतर गुड बॉय काय करतो रे?
चूल भरतो.
चूल भरतो ना?
हो.
जा पटापट जा आणि गुळणा करून ये, तोपर्यंत मी आवरून घेतो, ठीक आहे? आणि ऐक, गुळणा करून आल्यावर लगेच झोपायचं, टाइमपास करत नाही बसायचा, ठीक आहे?
अरे चॉकलेट दे ना.
गुळणा केल्यानंतर लवकर जा.
ते आताच कोठे नाही, मी कोटा बोलले आता मी तू
अरे चॉकलेट तुझं, जा गुळणा करून ये पहिला.
जा बाबा. याला मी गुन्हा करून आलो.
माधव, हे माधव,
हो.
झोपायला बोलले तुला ना मी?
अरे झोप येत नाही, मग गोष्ट सांग ना.
गोष्ट सांगू?
हो.
सकाळी कामाला कोण जाणार मग? झोपून घे पटापट.
हे सांग, हे सांग ना गोष्ट सांग.
बाळा, सकाळी दादाला उशीर होईल ना कामाला जायला, झोपून घे बाळा.
एक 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 हो, एक हो
एकच गोष्ट सांगणार ना, परत बोलतोय मग उद्या गोष्ट नाही अजिबात, ठीक आहे? लवकर. एकदा काय होतं माहितीये का, एक राजा असतो, राजा. त्या राजाला एक खूप सुंदर मुलगा असतो, एकदम तुझ्यासारखा. झोपला. लाईट ऑन. आयुष्यपत. माधव, माधव उठ लवकर. माधव उशीर झाला मला उठा. उठ लवकर, लवकर उठ लवकर. अरे बाबा, आज बॉस वाट लावणार माझी. माधव लवकर आंघोळीला जा, मला उशीर झालाय, लवकर लवकर.
हो.
अरे आता बॉस शिव्या घालणार आहे मजबूत मला. श्या.
हॅलो
हॅलो,
सर, मल्हार बोलतोय.
हां बोल मल्हार.
सर थोडा उशीर होईल आज यायला सर.
आज पण उशीर होणार?
हां सर, थोडा उशीर होतोय हो.
बरं एक काम कर, जसा ऑफिसमध्ये येशील तसा थेट येऊन मला भेट, मला तुझ्याशी बोलायचं आहे.
हो सर, चालेल.
अरे मंदार, जरा इकडे रे.
हा सर.
अरे त्या मल्हारचं काय झालं आजकाल?
अं, कशाबद्दल सर?
हेच त्याचं वारंवार लेट येणं, दांड्या मारणं.
अच्छा, अहो सर, त्याच्या घरामध्ये तो आणि त्याचा भाऊ दोघेच राहतात ना.
होय, मग त्याचं काय?
अहो सर, त्याच्या भावाचा वरचा मजला रिकामा आहे, तो वेडा आहे, तो वेडा.
म्हणजे वेडा?
हा अहो सर, तो तो त्याचा भाऊ वेडा आहे. आता ऑब्विसली त्या मल्हारला सगळी कामं करावं लागतात, त्याच्यामुळे तो वारंवार त्याचा लेट येणं, उशीर येणं, दांडा मारणं हे सर्व त्याचे चालू आहे.
अरे आज उगीचच मी त्याला ओरडलो रे, मला माहित नव्हतं त्याचा हा प्रॉब्लेम आहे म्हणून. कसा ऍडजस्ट करत असेल रे तो, देव जाणे.
अहो सर, मी तुम्हाला काय बोलतोय कळतंय का? अहो तुम्ही सर तुम्ही साईड का घेताय? आता या मल्हारच्या वारंवार उशीर येणं, दांडा मारणं याच्यामुळे कंपनीचे किती मोठं नुकसान होऊ शकते, कंपनी किती पूर्ण घाट्यामध्ये जाऊ शकते, हे तुम्हाला समजतंय का?
ते कसं काय?
आता मला एक सांगा, आता या प्रोजेक्टवर काम करण्यासाठी अमेरिकेत कोण जाणार होतं?
मल्हार?
बरोबर.
होय.
आता मल्हारच गेला नाही, त्याच्याऐवजी आपण त्या अभंगला पाठवलं. आता जर त्या अभंगला अमेरिकेला जाऊन जर काय घोळ केला, याचं नुकसान कोण लावणार आहे? कंपनीला. त्यामुळे तो प्रोजेक्ट आपला बंद पडू शकतो. आणि हा इकडे तो मल्हार आयुष्यात त्याच्या पर्सनल प्रॉब्लेममुळे हा वारंवार दांडा मारतोय, लेट येतोय आणि तुम्ही त्याला एका शब्दाने पण काय बोलत नाही. याच्यामुळे ना सर, त्या ऑफिसमध्ये लोक आहेत ना, तुमच्या नावाने कुजबूज करतात. त्यांना असं वाटतं की बॉसचा माझा खूप लाडका आहे आणि सर त्याला एका शब्दाने काय बोलत नाही.
अरे होय, बरोबर बोलतोयस तू, ह्याचा तर मी विचारच केला नाही. बरं मल्हार, एक काम कर, जसा मल्हार ऑफिसमध्ये येईल तसा त्याला थेट माझ्या केबिनमध्ये पाठवून दे.
अं, ठीक आहे सर. सर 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 आता जे मी तुम्हाला सांगितलंय तर प्लीज माझं नाव मध्ये घेऊ नका.
अरे होय ठीक आहे, मी बघून घेईन. ये आता.
यार ऑफिसला यायला मजबूत लेट झाला, बॉस शिव्या घालणार यार. श्या.
अरे मल्हार, काय रे आज एवढा उशीर?
हां बोल यार. अरे मजबूत यार लेट झाला. काल त्या माधवला गोष्ट सांगत बसलो रात्री, तिकडे झोपी गेलो मी. अरे काय सांगू, सकाळी आता उठलो, त्याला नाश्ता वगैरे बनवून दिला, यायला उशीर झाला रे मजबूत.
हा अरे बरं, मी काय बोलतोय, बॉस तुझ्यावर जाम चढणार हा, बॉस जाम भडकलाय.
काय बोला का बॉस?
बोलत होता तो की मल्हार आला त्याला सांग माझ्या ऑफिसमध्ये पाठवला केबिनमध्ये.
यार श्या.
बघ काय बोलतोय बघ बॉस, मी जर आहे मित्र, ठीक आहे.
हां चालेल यार, thanks यार.
सर येऊ आत?
हा ये.
सर तुम्ही बोलवलं होतं?
आलास
हो सर, आता आलो.
का? उशीर का झाला आज?
अं, सर थोडा प्रॉब्लेम झाला हो घरी सर.
काय प्रॉब्लेम?
सर ॲक्च्युली उठायला थोडा उशीर झाला, मग मला नाश्ता वगैरे बनवून यायला लागला ना सर, मग त्याच्यामुळे लेट झाला सर.
का घरात दुसरं कोणी नाही आहे नाश्ता बनवायला?
नाही सर, संध्याकाळचा एक स्वयंपाक काकू येतात सर, त्या रात्रीचं जेवण बनवून जातात, पण सकाळचा नाश्ता वगैरे मलाच बनवावा लागतो ना सर, म्हणून.
बरं मल्हार, मला एक सांग, जर त्या स्वयंपाकी काकू वारंवार लेट यायला लागल्या, वारंवार दांड्या मारायला लागल्या तर तू काय करशील?
काय करशील काय म्हणजे सर, मी तिला बोलेल की लेट येणार, दांड्या मारणार नाही चालणार, कारण मी तिला महिन्याच्या महिन्याला जे पैसे देतो त्याच्याबद्दल जर ती वेळेवर जेवण देत नसेल तर त्याचा काही उपयोग नाही.
पण तिच्या हाताला चव असेल ना रे.
सर तिच्यासारखे हाताला चव असणारे भरपूर लोक आहेत सर अजून, मी त्यांना ठेवेल ना कामावर तिच्या जागी.
एक्झॅक्टली मल्हार, मला देखील तुला हेच सांगायचं आहे. तुझं वारंवार लेट येणं, दांड्या मारणं मी अजिबात खपवून घेणार नाही. त्याच्या पुढे परत जर तुला उशीर झाला किंवा तू दांडी मारलीस तर मला तुला तुझ्या जागी दुसरा कोणी शोधावा लागेल. आणि बाकी तू हुशार आहेस. ये आता.
ठीक आहे सर.
काय मल्हार साहेब, काय बोलले बॉस?
अरे काय बोलला बॉस, उभा आडवा चढला आणि काय.
कशाबद्दल पण यासाठी काय बोलला काय?
अरे काय आलं, बॉसने मला विचारलं का लेट झाला वगैरे, त्यांना सांगितलं मी त्या सकाळचा नाश्ता वगैरे बनवून यायला लागतो रे. ते म्हटले मला की जर असं वारंवार दांड्या मारल्या किंवा लेट आलं तर माझ्या जागी कोणाला तरी दुसरा ठेवतील, ते मला कामावरून काढून टाकतील म्हटलं.
अरे मग तू पुढे करणार काय?
मला तरी वाटतंय ना, जर मी परत दांडी मारली किंवा लेट आलो ना, मला हा जॉब सोडून दुसरा जॉब बघावा लागेल.
ठीक आहे, तू बोलतो बरोबर की तुला दुसरा जॉब शोधावा लागेल, पण तू याचा विचार केला की तू दुसरा जॉब करणार, तिकडे परत माझा माझा लेट होणार, दांडा मारणार, परत तुला त्या जॉब वरून काढणार. अरे तू आयुष्यावर हेच करणार का माझ्यासाठी?
तू बोलतो ते मला पटते रे, पण मला खरंच कळत नाही मी काय करू ते.
हे बघ, तुला एक सांगतो, जर तुला माझा विचार पडत असतील तर ठीक आहे, जर नसं पडत ना तर माझ्याशी बोलून सोडून दे.
बोल.
तुला आठवतं त्या दिवशी मी ऑफिसमधून त्या घरामध्ये आलतो, त्यावेळेस मी तुझ्या भावाला वेडा म्हणालो होतो.
हा आठवत आहे. मंदार, तू परत त्याला वेडा बोलतोय.
अरे ऐक ऐक, पहिला काय सांगितलं ऐकून घे. तुला काय बोललो मी ऐकून घे, नंतर बोल माझ्या. अरे आज काय झालं रे? शेवटी बॉस तुला ओरडला कोणामुळे? आता माधवमुळे. अरे तुला तुझं आयुष्य आहे की नाही? तुला तुला पुढे जायचंय, तुला प्रगती करायची, तुझं लग्न होईल तुझं, तुला काय करणार तू? आणि बोलतो जॉब सोडायचा. अरे जॉब सोडायचा तुला खायला काय खाणार तू? आणि तू काय खाणार रे? तू याचा विचार केलाय? हे बघ, तर शहाणा असेल ना अजून पण विचार कर, त्या वेळेच्या सुट्टीला पाठव. आणि कारण आहे बघ, त्याची काळजी घेणार तिकडे भरपूर जण आहेत. आणि तुला कोण बोलतो त्याला आयुष्य जरा सोडून दे? अरे महिला चार सुट्ट्या असतात, जा ना त्याला भेटायला.
तुला सांगू काय फायदा ना, तू एक काम कर, तू शांत हो, घरी जा आणि शांतपणे डोक्याने विचार कर की तुला काय करायचं ते. आणि जर माझे विचार पटले तुला तर ठीक, आता तुला माहिती काय करायचं, ठीक आहे? चल मग येतो मी.
खरंच कळत नाही काय करू. एक वेळेस वाटतंय मंदार बोलतो ते बरोबर आहे, पण मन बोलते की नाही हे चुकीचं आहे, भावाला सोडणं खूप चुकीचं आहे. पण शेवटी तो बोलला ते बरोबर आहे की जर माझा जॉब सुटला तर त्याला खायला काय घालणार मी? आणि तिकडे आहेत की दहा डॉक्टर त्याची काळजी घ्यायला. आजपर्यंत नाही बघितलं, पण आजच्या पुढे मला त्या स्वार्थ बघावा लागेल. माझा माधवला आजपासून त्याची काळजी घ्यावीच लागेल. त्याला माझ्यापासून वेगळं राहणं शिकावंच लागेल आजपासून. बस आता अजून नाही सहन करू शकत मी.
ए दादा तू आला, चल ना खेळूया. ए चल ना दादा खेळूया.
हे बघ, मी तुझ्याबरोबर खेळणार वगैरे काही नाहीये.
ए चल ना, असं काय करतो? मी तुझी कधी वाट बघतो, किती वर्ष वाट बघतोय. चल ना आपण क्रिकेट खेळूया, क्रिकेट, फुटबॉल फुटबॉल.
माझ्यापासून लांब राहा माधव, माझं डोकं पहिलंच फिरलेलं आहे, ठीक आहे? आणि मी तुझ्याबरोबर खेळणार नाहीये ही गोष्ट लक्षात घेतली.
ए असं का बोलतोय, चल ना खेळूया. ए चल ना दादा.
माधव लांब राहा, बघ लांब राहा. आणि आणखी एक गोष्ट ऐक, आजपासून तुझ्याबरोबर मी खेळणारही नाहीये, तुला जेवणही भरवणार नाहीये आणि तुझी काळजीही घेणार नाहीये मी. कळतंय तुला? कारण मी तुला माझ्यापासून खूप लांब नेणार आहे आणि लांब नेऊन सोडणार आहे.
ए दादा असं का बोलतोय रे? ते मला भीती वाटते. ए दादा असं बोलू नको ना रे. ए दादा चल ना खेळूया.
माधव लांब राहा. माधव
मला दादानी मारलं, मारलं मला. सगळेजण मला वेळा म्हणतात आणि मला दादा मी काय करू? हे दादा येणार आहे, हे दादा येणार आहे, असं काय करतो? हे मला जेवता येत नाही माझ्या हाताने. अरे मी पाणी बी पित नाही रे. हे मला दादा, हे येणार आहे. हे असं काय करतो रे दादा? असं काय करू?
ए मला भूक लागली. ए दादा, दादा मला खाता येत नाही माझ्या हाताने. ए दादा, दादा, ए दादा, मी मस्ती करणार नाही रे. ए तू बोललेलं मी ऐकलं रे दादा. ए तुला सतत नाही रे. ए तुला पुन्हा कधी कधी चॉकलेट नाही मागणार रे. आता मला गोष्ट कोण सांगणार? काय करू?
ए उठे, ए बेटा उठ उठ.
ए काय झालं या माझ्या दादाला? ए काय झालं दादाला?
अरे काय झालं, काय काय झालं? दिसत नाही का ऍक्सिडेंट झालाय?
ए आता नको बोलू लागलं. ए काय झालं? ए दादा उठलं ना.
ए ऐक, अरे मी खरं बोलतोय रे, त्याला खूप वेळा सांगितलेलं मी, अरे विचार कर विचार कर, ना विचार केला त्याने. तुला बोलून काय फायदा, तू तर वेडा तर वेडाच आहे, हा तुझ्यावरचा मोठा वेडा.
ए असं नको बोलू लागले.
हे घे, हे घे औषध, पाच पाच, आता दोघे मरा. मित्रामुळे इथपर्यंत केलं, पुढे मला पण माझी काम आहेत, मला माझं आयुष्य आहे, समजलं ना?
ए मंद दादा, ए जाऊ नको लागे. मला स्वतःच्या हाताने खाता येत नाही, मी याला कसं बोलू? ए दादा, ये ना, ये मंद दादा. ए दादा, ए काय झालं तुला? ए दादा उठ ना. ओ साळुंके काका, ओ बघा माझ्या दादाला काय झालं? तो कोणीतरी या ना बाबा. ए दादा, तू काळजी करू नको, मी तुला बरं करतो. मी तुला औषध पाठवतो, औषध. आधी जेवायला देतो तुला जेवण. पैसे हे सगळं.
थोडं चाय वाटे आता. तू पाणी आणून दे, तू पाणी. पाणी पाणी. तुला तुला औषध लावतो, औषध औषध पडतो तुला. आता तुला नक्की बरं वाटेल हा. आता तू आरामात झोप. आता तुला नक्की बरं वाटेल. मी इथेच आहे. काय लागेल मला सांग, मी तुला आणून देतो दादा, काळजी करू नको. हे कोणी बी नाही आलं ना तरी मी आहे तुझ्या जास्ती दादा.
असेच काही दिवस माधवने आपल्या लाडक्या भावाची संपूर्ण काळजी घेतली आणि एके दिवशी मल्हार पूर्णपणे बरा झाला.
माधव, माधव, माधव उठ रे.
हे दादा, हे दादा, हे तू बरं झाला,
पाय उठ. हा,
हे बरं झाला, हे बरं झाला, बरं झाला, हे बरं झाला, बरं झाला, हे बरं झालं, बरं झालं.
तुझ्यामुळे बरा झाला बाळा.
वा मल्हार साहेब, आज तुम्ही तर एकदम बरे आले.
हो रे, तुला आज वेळ भेटला याला.
अरे तसं नाही रे, आता त्या ऑफिसची कामं तुला आता माहीत असतात कसे.
माहितीये तुला, माहितीये माधव, हा मंदार दादा तुला काय म्हटला होता? हा म्हटला होता की तू वेडा आहेस म्हणून, आणि तुला वेड्याच्या हॉस्पिटल टाकलं पाहिजे. तो चुकीचं नाही बोलला, तू चुकीचं नाही बोलला मंदार. जगातला सगळ्यात मोठा मूर्ख आहे हा, सगळ्यात मोठा वेडा आहे हा. कारण हा जर तुझ्या माझ्यासारखा हुशार असता ना तर हा स्वार्थी असता, स्वार्थी. त्याने माझी काळजी नसती घेतली. अरे त्याला खूप चांगलं माहिती होतं की ज्या दादाची हा काळजी घेतोय ना, हा बरा झाला तर कदाचित मला सोडून जाईल, पण त्याने तरी पण स्वतः स्वार्थ नाही बघितलं, त्याने माझी काळजी घेतली आणि मला बरा केलं. एक मिनिट म्हणतात, मला बोलू दे.
आजपर्यंत मी सगळ्यांना बोलायचो माझा भाऊ खूप लहान राहिलाय. नाही, माझा भाऊ लहान नाही राहिला, तो खूप मोठा आहे, तो खूप मोठा झालाय, तू खूप मोठा झालाय माझा.
मल्हार, मला माफ कर रे. अरे बघ, मी अरे मी त्यावेळेस वेड होतो रे. अरे मी तुमच्या दोघा भावामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला. अरे हेच ना की मी बॉसला पण तुमच्याबद्दल भडकवलं. मला माफ कर रे. तो वेडा नाही रे, आज मला पटलं, तो वेडा नाही, वेडा तर मी होतो. खरं मला माफ कर.
माझी माफी नको भाऊ.
माधव, मला माफ कर रे. तू वेडा नाही, तू सर्वांपेक्षा चांगला आहेस. मला माफ कर.
मोरया मोरया. फार सुंदर. संतोष वाघ आणि ग्रुप यांनी जी एक एकांकिका सादर केली, फार सुंदर अशी एकांकिका होती. पुन्हा एकदा.